नमस्कार. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नऊ तासांचा प्रवास फक्त चार तासात. महाराष्ट्रात तयार होणार नवीन एक्सप्रेस वे. कोणत्या जिल्ह्यांमधून जाणार नवा महामार्ग? संघर्षाचा काळ संपणार. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून या राशीच्या लोकांना मिळणार अद्भुत यश. मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार. सोन्याचे रेट पुन्हा घसरलेत. अठ्ठावीस जुलै दो रोजी दहा ग्रॅम सोने खरेदीसाठी किती पैसे मोजावे लागणार? मुंबई, पुणे, नागपूरचे रेट पहा. ही आहेत विद्यार्थ्यांसाठी जगातील बेस्ट टॉप पाच शहरे. बेस्ट स्टुडंट सिटीज रँकिंग जाहीर. शिक्षणाचे माहेरघर पुणे, मुंबई कितव्या स्थानी? तर महत्त्वाच्या टॉप घडामोडी, थ ठळक बातम्यांसाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हं, आणि बेल आयकन प्रेस करून.